मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज जी एस टीचे भाव कमी झाल्यानंतर मात्र सोन्यामध्ये किती बदल झाला, सोनं किती न उतरलं, या सर्व प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला देणार आहे. यासोबतच अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव सांगणार आहे, जेणेकरून महाराष्ट्रामधील सध्याचे ताजे भाव किती आहेत. यानंतर मात्र बऱ्याच लोकांचे प्रश्न होते की जी एस टीमध्ये सर्वकडे कमी झाली, मग सोन्यामध्ये जी एस टी किती टक्क्याने उतरली आणि सर खरंच सोनं जे आहे कोसळलं का? मग या प्रश्नाचे उत्तर जे आहे आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला भेटणार आहे. तर की जी एस टीमध्ये सोन्याचा काय परिणाम पडला, सोन्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातून आणि वे- भारतीय बाजारातून उतरले का स्वस्त झाले, यासोबतच सोनं आजच्या भावात काय भेटतं, तुम्ही विकत घ्यायचं का नाही, सगळे प्रश्न आज जे आहे कव्हर करणार आहेत. मात्र आज शुद्ध सोन्याच्या भावामध्ये झालेली उडाल उलाढाल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ताजा आजचा लेटेस्ट मार्केट ट्रेंड जे आहे समजून जाईल. मग तुम्हालाही लक्षात येईल की सोनं विकत घ्यायचं का नाही. बघा, मोदी सरकारने जी एस टीची घोषणा केल्यानंतर मात्र सर्वांची दुःखाची निराशा जी आहे समोर आलेली होती. जी एस टीमध्ये प्रत्येक गोष्टीत जे आहे अठ्ठावीस एकोणतीस टक्क्यापर्यंत जी एस टी लागल्यानंतर याचं साधं उदाहरण जर सांगायचं झालं तर एक लाखाची वस्तू एक लाख एकोणतीस हजारापर्यंत जाणार एवढं मात्र सर्वांना माहीत होतं. मात्र आता प्रॉब्लेम असा झाला आहे की मोदी सरकारने जे आहे ही जी एस टी कमी केली आहे. दिवाळीच्या सणानिमित्त जी एस टी जी आहे आता कमी झालेली आहे कायमस्वरूपी. म्हणजेच काय तर अठ्ठावीस टक्क्यावरील जी एस टी चौदा टक्क्यावर, चौदा टक्के सोळा टक्के किंवा अठरा टक्क्यावर जी एस टी नऊ टक्क्यावर, नऊ टक्क्यावरील जी जी एस टी जी आहे चार पाच टक्क्यावर, म्हणजे इवन दोन तीन टक्क्यापर्यंत जी एस टी जी आहे आहे लागलेली आहे. म्हणजे आणि कोणत्याही गोष्टीतली जी एस टी अर्ध्या अर्ध्यापेक्षा जास्त किमतीनं कमी झालेली आहे. जर उदाहरण द्यायचं सांगितलं तर दहा लाखाची गाडी जर तुम्हाला जी एस टी सकट बारा लाख नव्वद हजाराला पडायची असेल, दहा टक्के जी एस टी सकट बारा लाख नव्वद हजाराला, तर इथे तुम्हाला जे आहे आता पाच टक्के किंवा सात टक्के जी एस टी लागणार. म्हणजेच तुमचे दोन लाख वाचून जिथे अ, गाडी दोन लाखाच्या कमी होऊन पा पन्नास एक हजार रुपयेच फक्त जातील. म्हणजे दहा लाखाची गाडी दहा लाख पन्नास हजाराला पडेल, जिथं दोन लाख नव्वद हजाराला किंवा तीन लाखाच्या घरात पडणार होती. इतका जी एस टीमध्ये फरक पडला आहे. मग बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की सर मग हे सगळं खरं असलं तर सगळ्या वस्तूवरील, सगळ्या गोष्टीवरील, सायकल असो, किराणा असो, सोनं असो, अ, बाकी सगळ्या गोष्टीवरील जे आहे जी एस टी कमी झालेली आहे, मग सोन्यावर जी जी एस टी कितीने कमी झाली आणि सोनं जे आहे कितीने स्वस्त झालं, मग सोन्यावरही काही ना काही जी एस टी लागतच असेल आणि सोन्यावर जी जी एस टी काही ना काही उतरलीच असेल, तर या प्रश्नाचे उत्तर ज्यावेळेस आपण चाहतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी समजून घ्यावं लागेल. बघा मित्रांनो, आजचे सोन्याचे ताजे भाव सांगतो मी तुम्हाला, यानंतर मात्र लक्षात येईल तुम्हाला. पण पहिले मी तुम्हाला ताज्या भावाच्या अगोदर जी एस टी कितीने कमी झाली का काय हे सांगतो. बघा, मोदी सरकारने सोनं, चांदी आणि बाकी इतर गोष्टींवर जी एस टी जे आहे तीन टक्के लावला होता, फक्त तीन टक्के. म्हणजे काय तर एक लाखाचं सोनं तुम्हाला एक लाख तीन हजारमध्ये पडणार एवढंच होतं.
तीन टक्के जी एस टी जे आहे आपल्याला दोन हजार सतरा सोळापासून पाहायला भेटत होता. जे तीन टक्के जी एस टी होता ते कंपल्सरी होता. बाकीच्या ठिकाणी अठ्ठावीस टक्क्यांपर्यंत जी एस टी गेलेला होता. काही तर चैनीच्या वस्तूला जे आहे बेचाळीस टक्क्यांपर्यंत जी एस टी होता. मात्र सोनं जे आहे तीन टक्क्यावर, म्हणजे सगळ्यात लोएस्टमध्ये जे आहे सोनं, चांदी जेवढ्या काही धातूच्या वस्तू आहेत तेवढ्यावर जी एस टी जे आहे तीन टक्क्यापर्यंतच होता. मग यानंतर लक्षात येतं की तीन टक्के जी एस टी जर मोदी सरकारने त्यावेळेस लावला तर कमीच लावलेला होता. मग आता सध्याचा जी एस टी मोदी सरकारने सगळ्याच गोष्टींवर उतरवला, मग सोन्यावर किती उतरवला? तर बघा, याचं सोपं उत्तर आहे, सोन्यावरील जी एस टी जे आहे अजून एक रुपयाही कमी झालेला नाही. त्याचं कारण काय आहे, सोन्यावर ऑलरेडी तीन टक्के जी एस टी होता आणि तीन टक्केपेक्षा कमी करणार तर क किती करणार, म्हणून सोन्यावरचा जी एस टी आणखीनही कमी झाला नाही. ज्यावेळेस होईल त्यावेळेस सांगेल. मात्र बाकीच्या सगळ्या गोष्टींवर जी एस टी कमी झाला, मात्र सोन्यावरील जी एस टी काही कमी झालेला नाही. मग आता आजच्या सोन्याचे भाव काय आहे हे समजण्या अगोदर तुम्हाला मी एक गोष्ट नक्की सांगितली होती की सोन्यावरील जी एस टी कमी झाला नाही, त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नाचे उत्तर इथेच भेटतात. आता आजचे भाव तुम्हाला आजचा मार्केट ट्रेंड सांगतो, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा, ज्याच्यावरून तुम्हाला लक्षात येतं की सोन्या आणि चांदीच्या किमती सध्या कशा आहेत आणि कशा बदलत आहेत, जेणेकरून तुम्हाला विकत घ्यायचं का थांबायचं कळतं. मग आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं, वजन एक ग्राम, आजचा मार्केट दर आहे आठ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर मात्र आठ अठराच कॅरेट शुद्ध सोनं आठ ग्राम वजनी आजचा मार्केट दर आहे अडुसष्ट हजार सहाशे रुपये. तर मात्र अठरा कॅरेट शुद्ध सोनं आजचा मार्केट दर आहे दहा ग्रामचा पंच्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये. आता मित्रांनो, जवळपास पंधरा हजाराची वाढ इथे आपल्याला पाहायला भेटते मागच्या महिन्यापेक्षा. एका महिन्यात सोन्याने चांगलंच आपल्याला फटका दिल्याचं पाहायला भेटतं. मग बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा काय ट्राय ट्रेंड आहे बघा. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा एक ग्राम वजनाचा भाव आहे दहा हजार चारशे ऐंशी रुपये. तर आठ ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे त्र्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये. तर मात्र दहा ग्राम वजनाचा बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे एक लाख चार हजार आठशे. बावीस कॅरेट शुद्ध सोन्याची मजल एकोणनव्वद हजार ते नव्वद हजार वर वाढत नव्हती दहा ग्रामची, ती एका महिन्याने करून दाखवली. जवळपास दहा ते पंधरा हजाराचा वाढ जे आहे आपल्याला दहा तोळ्यामध्ये दहा ग्राममध्ये पाहायला भेटतो. आता हे तर इतकं झालंच, मात्र सर्वांचा आवडता विषय चोवीस कॅरेट सोन्याचा आहे. नेमकं चोवीस कॅरेट सोन्यामध्ये असे काय बदल झालेत का? तर बघा, हो बदल झालेले आहेत, मात्र निगेटिव्ह बदल झालेले आहेत. सोन्याचे चोवीस कॅरेटचे दर आणखीनच वाढले आहेत. बघा, आजचा एक ग्रामचा भाव चोवीस कॅरेट सोन्याचा अकरा हजार चारशे तेहतीस रुपये आहे. तर मात्र आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव एक्क्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपये आहे. तर सर्वांचंच आवडतं दहा ग्राम वजनी चोवीस कॅरेट सोनं आज एक लाख चौदा हजार तीनशे तीस रुपयाला भेटतं, जे की नवीन उच्चांकासकट मार्केटला उतरलं आहे. आजच्याच दिवशी स्पेशल जवळपास दीड हजाराची वाढ जी आहे दहा ग्राममध्ये आपल्याला पाहायला भेटते.
आणि अशा पद्धतीने मार्केटमध्ये महाराष्ट्राच्या सोन्याचे भाव जे आहेत तर फ्लक्च्युएट होताना आपल्याला पाहायला भेटतात. मग आता प्रश्न येतो की सोनं विकत घ्यायचं, थांबायचं, काय करायचं आणि जी एस टी कमी होणार का? तर बघा, सध्या सोन्याच्या जी एस टीबद्दल जे आहे एक सुद्धा निर्णय सरकारने दिलेला नाही. त्याचं कारण असं असू शकतं की सोन्यावर ऑलरेडी कमी जी एस टी म्हणजे तीनच टक्के जी एस टी जे आहे लादलेला होता आणि सरकार आता तो जी एस टी कमी करायच्या मूडमध्ये नसेल. सोन्यावरच काय, चांदीवरचा सुद्धा जी एस टी जे आहे सरकारनं कमी केला नाही. आजचे चांदीचे जर तुम्ही भाव बघितले तर तुम्ही हवाक होताल. मागच्या महिन्यात ही चांदी एक किलो एक अठ्ठ्याण्णव हजार ते नव्याण्णव हजार होती. मात्र आज जे आहे चांदीचा भाव एक लाख एकोणचाळीस हजारवर गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे विचार करा तुम्ही, एक लाख एकोणनव्वद हजार आणि डॉलर जे आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या जवळपास गेलेला आहे. म्हणजे काय तर सोनं आणि चांदी कमी होतील या आशेवर तुम्ही बिलकुल बसू नका. सोने आणि चांदीच्या किमती सध्याच तरी कमी व्हायचा कसलाही मार्ग दिसत नाहीये. मग आता दिवाळीचा सण आला, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त येत आहे. मग आता सोनं आणि चांदी विकत घ्यायचं का नाही? तर मित्रांनो, सोन्याचा पुढचा ठावा आहे एक लाख पंचवीस हजार, एक लाख तीस हजार. म्हणजेच काय तर ज्यावेळेस आपल्याला पाहायला भेटत होतं आठ एक किलो चांदी अठ्ठ्याण्णव हजारहून एक लाख एकोणचाळीस हजारवर गेली, म्हणजे किती तर जवळपास एकेचाळीस हजाराच्या वाढीनं आली. सोनं तेवढं वाढलं का? सोनं बारा ते पंधरा हजारमध्ये वाढलं. याचाच अर्थ काय आहे मित्रांनो की सोन्या आणि चांदीच्या किमतीतल्या वाढ सायमल्टेनियसली असतात. म्हणजे सोन्याचा पुढचा ठावा जे आहे एक लाख चौदा हजार आजचा जरी भाव असला तरी सोनं एक लाख बावीस हजार, वीस हजार, पंचवीस हजाराच्या घरात दिवाळीपर्यंत जाणार म्हणजे जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. मग इन्व्हेस्ट करायची का? तर बिलकुल करायची इन्व्हेस्ट. जिथं सोनं भेटल, ज्या रेटला भेटल, फक्त त्यांनीच इन्व्हेस्टमेंट करायची ज्यांना लाँग टर्म चालवायचं आहे. ज्यांना शॉर्ट टर्म आज घ्यायचं उद्या विकायचं आहे त्यांनी सोन्याचे भाव उतरायची वाट बघायची किमान चार ते पाच हजारांनी. तोपर्यंत तुम्ही सोनं विकत घ्यायचं नाही. आणि या ज्यांनी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे त्यांनी डोळे झाकून पुढच्या पाच वर्षासाठी इन्व्हेस्ट करायचे आहे, एक ग्राम, अर्धा ग्राम, दोन ग्राममध्ये, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये सोन्याचा भाव हे दाम दुप्पट होऊन किंवा तिप्पट होऊन आपल्याला त्याचं रिटर्न भेटतं. तर आजचे सोन्याचे आणि चांदीचे भाव मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून आपल्या सर्वसामान्य माणसाला सोन्याचे ताजे दर कळायला पाहिजे, विकत घ्यायचं का थांबायचं हे कळायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बाजारभावामध्ये.